चार विविध पदावरून उभी झाले आणि ती ओडीच्या सत्काराच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित प्रदेशाचे पदाधिकारी आपल्या गावचे सुपुद्ध आधाराम भाऊ म्हणून या ठिकाणी आवर्जून उपस्थित आम्हीचे आमचे ज्येष्ठ नेते आरजेरा भाऊ नगराध्यक्ष आदरणीय धनंजय भैया उपस्थित सर्वांचंच आंदोलन करण्याचं सी मंडळी या ठिकाणी उपस्थित पदाधिकारी उपस्थित सर्वांचा नामोरी करून एक वेळ घेत नाही या ठिकाणी कडेगाव मंडळाचे अध्यक्ष आमचे दुण पण सहकारी विकास त्यांचे सर्व पदाधिकारी आपण वेगवेगळे पदाधिकारी आमचे सहकारी बंधू यांची उपस्थित सर्व आमचे असणाऱ्या बघितली विशेषतः भारतीय जनता पार्टीनं मधल्या दोन तीन महिन्याच्या काळामध्ये निवडणुका घेतल्या आणि ह्या निवडणुकीची प्रक्रिया चिठ्ठी देऊन न करता मतदानाच्या प्रक्रियेतून राज्याचा अध्यक्ष देशाचा अध्यक्ष देशाचे पदाधिकारी तालुक्याचे जिल्ह्याचे अशी सगळी रचना त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने निवडणुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी निवड केली आणि भारतीय जनता पार्टी हा देशातला सगळ्यात मोठा असणारा पक्ष आपल्याला सगळ्यांना ही जी कल्पना आहे की अशा पक्षाचे आपण पदाधिकारी जातो माझी आपल्याला एवढीच विनंती आहे की पक्ष मंडळ नेमकं कुठलीही तडजोड करू नका उद्या सुद्धा निवडणुकीच्या निमित्तानं जे विधानसभेचं भाव तुम्ही या ठिकाणी उल्लेख केला तिथं जाऊ दे तो अपघात आहे तो अपघात एवढ्यासाठी निवडणूक आपण शंभर टक्के जिंकली नोकऱ्या पैसा आणि काही वेगवेगळे प्रयोग पूर्वी आपण सगळी एकत्र असताना सत्तर हजाराच्या वर कधी आपण गेलो आपल्याला आपल्या बरोबर काम करणाऱ्या प्रत्येक घटकातल्या व्यक्तीने <coughs> त्याचं पाणी केलं म्हणून आपण एक लाखापेक्षा जास्तीचं मतदान मिळवलं आणि या मतदानामुळं पक्षातल्या पण काही लोकांना असं वाटत होतं की ही शीट येईल का नाही त्यांना सुद्धा असं वाटलं राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी बोलून दाखवलं की आम्ही कमी पडलो एवढी जर दखल ह्या मतदारसंघातल्या जनतेची जर पदाधिकाऱ्यांनी घेतली असेल तर तुम्ही कुठेही कमी पडणार नाही काय राजकीय डाव आपण थोडं मताच्या गणितामध्ये कमी पडलो जरी असलो तर लोक तुमच्यावर जात असताना आपापल्या गावात आपापल्या वार्डात आपापल्या भागात म्हणजे पंचायत समिती असू द्या जिल्हा परिषद असू द्या नगरपालिका असू द्या संघटना पार्टीचा कार्यकर्ता विभागला जाणार नाही टोकावला जाणार नाही याची पहिली काळजी घ्या शेवटी एक एक माणूस आपल्याला महत्वाचा आहे म्हणून कोणी काय म्हणतं याच्याकडे दुर्लक्ष द्या आयातीच्या मार्गणीत अजिबात करून हाही जेवढं मोठं भांडवल आहे उदाहरण आघाडीचं सरकार असताना बाह्या उपनगराध्यक्ष आंबोडांची असतील ही सगळी मंडळी आमच्या सगळ्या म्हणजे नगरसेवक जेवढे आपल्या निवडून आले तिथं कडेगावमध्ये आघाडीचं सरकार असताना भाऊ तिथला आमदार मंत्री असताना तिथल्या लोकांनी आपली सत्ता दिली की ज्या गावामध्ये भारतीय जनता पार्टीची कमळ चिन्हाच्या बाबतीत नाही म्हटलं जे काही विधानसभेला थोडंफार घेतलं अशी परिस्थिती असताना सुद्धा आपल्या लोकांनी दिली याचा अर्थ असा आहे काम करणाऱ्याच्या पातळीमध्ये शंभर टक्के जनता राहतील आणि त्या कडेगावच्या निवडणुकीमध्ये आम्ही एक संघ मानला पाहिजे त्या का आपण कायम निवडणुकीला भेटायचो आमच्या डोक्यात एकदा होते की महिला नगराध्यक्ष आला पाहिजे आणि आपल्या लोकांना त्या ठिकाणी पदे मिळाले पाहिजे मोठ चांगली मानती गेली सगळे समोर केले समोर बांधून दिली एकत्रात जेवढी ताकद उभा राहिली त्यावेळी रथी महाराज म्हणजे कोणाकोणाची पराभव झाली तुम्ही करा तुमच्या लक्ष देत कोणत्या आम्ही कडेपुरात पासून दादा खरं का दादांच्याच घरात कार्यक्रम होता योगायोगानं दादाचे वडील योगाय त्यावेळी तेवढी निधन झालं आणि त्यांच्या वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं वे वे कोणाची रुपयाची काम पाच पाच लाखापासून भैयाची येणार नाही ना ना, आमची खाडे वहिनी येणार नाही ना, अमोल डाग ही येणार नाही कारण ना, पुढच्या इमारतीच मोठ्या होत्या अशा लोकांना हो सुद्धा जनतेनं त्या ठिकाणी पाणी पाहिलं सत्ता मिळाल्यास त्या ठिकाणी जवळपास चार वर्ष तीन वर्ष चांगलं काम करत सांगायचं संघटना पार्टी आपले विचाराची ज्याचा उल्लेख एका सोल्युशन केला अंधानचं काय मांडोल होत कोण तरी एखाद्या चांगल्या कुटुंबाचा माणूस धरून आणायचा आणि त्याला ताकद देऊन त्याला उभा करायचा ते काय म्हणायचे गावातलं एक घर फक्त जाते असं गाव कसं मागायचं माझं लोक त्याच्यानं बरोबर आहे ना साहेब तर खूप कमी माणसं तुमच्याबरोबर संघर्ष व्हायच्या मारा मारा झाल्या त्यांना बरको भरायची अशी नाही बरको भारायची आणि मग त्यावेळी जो माणसं यायची गाडीनं तर तुझ्या टाम्हल ज्याला तिच्या तिचे काही राजकारणाने समाजकारणात काम करत कपड्याच दुकान होतं का कोणाचं काम घेऊन निघाल इकडं मागं माणसं हसायची कुठे निघाले कडीपूरला पूर्ण वकिलांच्या तिथं काय कुठं अशात नाही पार्टी आणि त्याच्यामुळं एक एक, एक, एक करत ही संघटना मजबूत <coughs> संघटनेचं मूळ भांडवल काय विश्वासार्हता कुणाला जागा फटका देऊ नका कुणालाही फसवायच्या मार्गीत करू नका नाही जाणं चालत रागी गवर्नमेंट तर शिव्या दिली पुन्हा भेटला तर तो रामराम करत तर क्षणिक राजकारणासाठी कोणालाही खेळवायचं म्हणून असं ज्यावेळी आपण ताकदीनं करू त्यावेळी येणाऱ्या काळातल्या कुठल्याही निवडणूक करायची आपल्याला सगळ्यांना कल्पना असेल काही होतात अन्नांची विरुद्ध वर्गणी काढायची कुठं वीस हजार रुपये वळावायची त्याच्यावर निवडणुका व्हायची आता ती नाही परिस्थिती राहिली आम्ही जेवढी काय उभा करून मी स्वतःच्या वेळी संस्था उभा करायची काम करणार पंधरा हजार लोकांनी कार्यालयात सहाय घेतलं पंढरपूरला नागरिक माणसांनी भाऊ सहाय्य केली पंधरा हजारापेक्षा जास्त लोकांनी स्वतःच्या नावावर कर्ज काढा तेव्हाही आमचं काम ज्या सरकार सरकारला परिस्थिती झाली तेव्हा आम्ही सांगितलं जिथं मी कमी पडेल तेव्हा तुम्ही तुमच्या खरं आहे का नाही बरं सगळं जर तुमचं असेल की काय भांडवल साठवून माझं भाऊ सत्तर सांगायचं ज्यावेळी आपली परिस्थिती नव्हती त्यावेळी अण्णांच्या गाडीसुद्धा लिटरवर पेट्रोल काढणारी माणसं अंगांच्या काम करणार मला माहिती जिल्हा मध्यवर्ती बँकेत मला संधी मिळाली चार फोटायची आपण कशी बदली मला करतो असल्या विधानसभा दोनदा निवडणूक लढवल्या दो असते ना तरी मग एडच्या शिल्लक राहिले असते ओके सर खरे काम करण्याचा विचार नाही केला मनाची गरज आहे घर ती काही वेळाला राजकारणाची अन्नाच्या काम करते मग अशा परिस्थितीत ज्या लोकांनी आपल्याला ताकद दिली पाठबळ दिलं अशा लोकांना संधी मिळाल्यानंतर भरभरून दिलं पाहिजे म्हणून आपण वेगवेगळे पद आधी काही मिळणार नाही शेवटी कोणाला तर थांबावं लागणार कोणाला तर संधी द्यावी लागणार आशेव बाबाने सांगितलं खरे आम्हाला याच्यापूर्वी वाटत होत तसं आता रवीत्रिका आम्ही सांगितले बाबा मला संधी मिळाली योगानं बिचारात लक्ष्यबांनी उघडून आला आहे किती मंत्री मंदिर त्या का संघर्षातनं बिचार मी उडला आम्ही ताईने सांगितलं माझं नाव आलं चिकटित चिकटितनं नाव आल्यावर ज्यावेळेला आम्ही उभं राहायची वेळ आली त्यामुळे ताईच्या नासाबाबत ती वाजत गेली नको त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी वाईटपणा घ्यायचा किती योगदान आहे मला माहित नाही पण ताईची जे अप्पा आप्पा बिचारा दुधाचा धंदा दुधाचा धंदा पंच्याण्णवच्या निवडणुकीला आम्ही त्याच्यावर फेरायचो दूध आता माहितीच असतो मला आता मोठ मोठे झाला तुम्ही पण शिजलेला कुठे व्हायचे एक एक माणूस तुमच्या तुमच्या भागातला गाठून त्या विचारनं हातापाय मिळेल आपल्या कार्यकर्त्याचं कुठं असायचं काय झाले की का आप्पा पाच दहा हजार रुपये काढणार जेवण करणार लोक गोळा करणार आणि काम करायचे ती त्या घराची पुण्य आहे आता सगळं ते दहा बोट तोपाय जायची त्या माणसाच्या नशीबाबत झाल्या सगळ्या घरी झाल्या अजून मोठे होते काय नाही उद्या नशिबांना आरक्षणाला तर आणि काही काय पण आम्हाला आरक्षण नाही आपल्याच कामाने हा ताकदवर झाला पाहिजे ताकद वाढली पाहिजे मोठा झाला पाहिजे तुम्हाला हे गणित सांगतो या प्रमाणे देवेंद्र फडणवीस मानवज्या केशात आहे पाऊल कुएडाव्या केशात आहे रवींद्र चौरमागचे देशात असं या पक्षात काय नसते कोणी कुणी कोणाच्या किशात नसते भाजप पक्ष असा आहे की ती बरोबर लक्ष ठेवून आता मला वाटत होतं प्रदेशवर माझं नाव घ्यावं नाव आलेलं चित्र वेगळी होती एकनाथ जिल्ह्यातला पदाधिकारी भाव कसा आहे तर कोण यांच्याकडे जात नव्हतं मला वाटतं त्याच्यावरती सरकार आलं मुंडे साहेब उपमुख्यमंत्री झाले गर्दी यांच्या उरावर ना पुढे मानस फिरी जात पक्ष भरपूर योग्य वेळी एक त्यामुळं तुम्ही सुद्धा काम करत असताना अपेक्षा न ठेवता पार्टी जो कार्यक्रम देईल तो ताकदीर् राबवा करा आता आपल्याला आपली कार्यकर्ते वेगवेगळ्या निवडणुकीमध्ये पुढं न्यायची तुम्ही अजिबात काळजी करू नका माझ्या निवडणुकीत काय झालं उद्या काय होईल हा अजिबात गेले तर करणार आहे पण आपल्याला सगळं माहिती एक्कावन्न टक्क्यानं तुम्हाला पास करायची जबाबदारी आमची तुम्ही काहीही केलं तर तुम्ही फक्त माणसात राहा माणसाची गोडवा लाईवर उचलून लागा काय गोष्टीची प्रथे बाळा आणि पक्षाचा येईल तो कार्यक्रम जे काय आता म्हणतात हाता जवळ हाता जवळ आलाय आहे उद्या विजयदशमीच्या निमित्ताने काय कार्यक्रम आहे हे सगळे कार्यक्रम टाकतात पोलूसला सुद्धा टक्का तुम्हाला आता सांगतो पोलूस म्हणून तुम्हाला पलूस तालुक्याच्या मंडळाचं उपाध्यक्ष जी होती त्याला घेऊन त्या तालुक्यात तुम्हाला काम करायचं त्याला घेऊन तुम्ही त्या तालुक्यामध्ये सगळी रचना बांधा सगळे कार्यक्रम लावा सेवा पंधरावड्याची सुद्धा बैठक आमची कडेगावची म्हणून होती रविवारी रविवारी काय झालंय हा तालुका गेला कराड जिल्ह्याला तुमचा कार्यक्रम संघाच्या संघाची मंडळ आहे संघाची जी मंडळ आहे वांगी आहे निवरी आहे चिंचणी आहे कडेगाव आहे असे चार मंडळ आहेत त्या चार मंडळाचे कार्यक्रम आपल्याला वाढवायचे राजलक्ष्मी बैठक इथले कुठली बैठक चुकून आला थोडा वेळ द्या येणाऱ्या काळामध्ये जानेवारीतून सगळ्या निवडणुका सांभाळत एक ते जानेवारीला सगळ्या निवडणुकीचा गुलाब टाकून आपण मोकळ त्याच्यात ह्या सगळ्या निवडणुका होतात या सगळ्या गोष्टीचं आपण नियोजित करूया मनापासून तुम्हाला सगळ्यांना वेगवेगळ्या पदावरती जिल्ह्याच्या राज्याच्या नेत्यांनी तुम्हाला संधी दिली तुमचं मनापासून अभिनंदन आहे भविष्यातल्या सगळ्या वाटचालीसाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा आहेत आपण ताकदीने या ठिकाणी काम कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो